गोष्टीचे नाव आहे ती भयानक रात्र. संपूर्ण भारताला माहीत आहे की कडाक्याच्या थंडीमध्ये दिल्ली खूप सुंदर दिसते. हिवाळ्यात आपल्याला खूप काही पाहायला मिळते. दाट धुके जी संपूर्ण दिल्ली एका पत्रकाप्रमाणे झाकते. पण जर ही धुके आपल्यासोबत असे काहीतरी घेऊन आली जी तुमचे आयुष्य बदलून टाकेल तर काय? आजची कथा विनायक आणि त्याच्या मित्रांबद्दल आहे. विनायक आणि त्याचे दिल्लीतले मित्र प्रदूषणाने त्रस्त होते आणि काही काळ त्यांना दिल्लीतून बाहेर पडायचे होते. सर्वांनी मिळून हिमाचलला जाण्याचा बेत आखला. 3 दिवसानंतर त्याने एक टॅक्सी भाड्याने घेतली आणि सकाळी 4 वाजताच्या ट्रिपसाठी रवाना झाला. चालक विनायक त्याच्या दोन मित्रांना घ्यायला आला. ड्रायव्हर खूप आनंदी होता. थोड्याच वेळात चालकाची सर्वांशी मैत्री झाली. सकाळचे 8 वाजले होते. आकाश अजूनही अंधारलेले होते. गाडीतील सर्व लोकांसमोर रस्त्यावर दाट धुक्यांची चादर दिसली. धुके इतके खोल होते की त्याच्या पुढे रस्ता दिसत नव्हता. विनायकच्या लक्षात आले की पूर्वी खूप हसत असलेला ड्रायव्हर अचानक आता खूप गंभीर झाला आहे. त्याचा चेहरा सुजला होता. विनायकला वाटले की कदाचित धुक्यात वाहन चालवल्यामुळे चालक चिंताग्रस्त होता. विनायकने चालकाच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याने त्याला काळजी करू नका असे सांगितले. धुक्यातून हळू गतीने गाडी चालवा. यावर चालकाने सांगितले की तो जिथे आहे त्या भागात कधीही धुके येत नाही आणि जेव्हा जेव्हा अशी धुके येते तेव्हा ती आपल्यासोबत एक रहस्य घेऊन येते. विनायक आणि त्याच्या मित्रांचा चालकाच्या शब्दांवर विश्वास बसला नाही. त्यांनी अंधविश्वास नाकारला. तेव्हाच चालकाने विनायकला पाहिले आणि म्हणाला, मी तुम्हाला विनंती करतो की कृपया धुक्याच्या वेळी गाडीची खिडकी बंद ठेवा, ती उघडू नका. ही सांगताना ड्रायव्हर इतका घाबरला होता की विनायक आणि त्याचे मित्र त्यावर खूप हसले. अचानक कारमध्ये बसलेल्या रियाला विचित्र अस्वस्थता जाणवू लागली. तिला श्वास घेता येत नव्हता. ती चालकाबद्दल विसरली आणि तिने गाडीची खिडकी उघडली आणि गाडीच्या खिडकीमधून मानेचा थोडासा भाग बाहेर काढला. तिने खिडकी उघडताच तिला परत मोकळा श्वास घेता आला. पण धुके आता गाडीत शिरले होते. काही सेकंदानंतर रियाने गाडीच्या आत नजर टाकली. ती एकदम आश्चर्यचकित झाली. गाडी रस्त्यावरून जात होती, पण कारमध्ये रियाशिवाय दुसरे कोणीच नव्हते.
रिया खूप घाबरली. रियाचा अक्षरशः श्वास थांबला होता. विनायक, रवी आणि गाडीचा चालक बेपत्ता होते. गाडी हळूहळू पुढे जात होती. रियाने गाडीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण गाडी लॉक होती. तिला दरवाजा देखील उघडता आला नाही. ती गाडीच्या आत आरडाओरड करू लागली. काही वेळाने गाडी आपोआप थांबली आणि दरवाजा उघडला गेला. विचार न करता रियाने गाडीचे दार उघडले आणि ती गाडीतून उतरली, पण तिला आजूबाजूचे काहीच दिसले नाही. रिया ओरडू लागली आणि मदत मागू लागली. ती खूप घाबरली होती. काही अंतरावर धुक्यात तिला एक काळी सावली दिसली, जी एका मोठ्या माणसासारखी दिसत होती. रियाने मदतीसाठी त्या माणसाकडे धावायला सुरुवात केली, परंतु धावताना तिला दिसले की ती सावली जवळ पोहोचू शकत नव्हती. ती सावली नेहमी जितकी दूर होती तितकी दूर होती. रियाला काही समजण्यापूर्वीच तिला ते जाणवले. तिच्या मागे कोणीतरी उभ्या असल्यासारखे वाटत होते. रिया आता इतकी घाबरली होती की तिला मागे वळण्याचेही धाडस झाले नाही. पण जेव्हा रियाने मागे वळून पाहण्याचे धाडस केले, तेव्हा तिला घाम फुटला. रियाच्या मागे 12 फूट लांब काळी सावली होती. लांब काळी सावली पाहून तिला थरथरायला लागली. मग अचानक रियाला मागून खूप जोरदार धक्का बसला आणि ती खाली कोसळली. तेवढ्यात रियाला जाग आली. विनायक, रवी आणि ड्रायव्हर अजूनही वाहनात होते. रियाने खिडकी उघडली होती. ती बेशुद्ध पडली होती. ड्रायव्हरने रवीला लगेच खिडकी बंद करण्यास सांगितले. रियाची स्थिती पाहून विनायक आणि रवी तिला जागे करण्याचा प्रयत्न करत होते. ड्रायव्हर एकच गोष्ट वारंवार सांगत होता, गाडीची खिडकी उघडायला नको होती. गाडीची खिडकी उघडायला नको होती. विनायक आता ड्रायव्हरवर रागावला. त्याला वाटले की ड्रायव्हरने लवकरात लवकर गाडी दवाखान्यात घ्यायला हवी. विनायकने चालकाला वाहनाचा वेग वाढवण्यास सांगितले. चालकाने विनायकची आज्ञा मानली आणि वाहनाचा वेग प्रचंड वाढवला. पण काही सेकंदात अचानक एक मुलगी गाडीसमोर आली आणि इतक्या वेगाने गेल्यामुळे गाडीने मुलीला धडक दिली. मुलीला धडक दिल्यानंतर चालकाने गाडी थांबवली. आता विनायक आणि रवीचा श्वास तिथेच अडकला होता. विनायक लगेच गाडीतून उतरला आणि मुलीला बघायला गेला. त्याला रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेली एक मुलगी दिसली. मुलीचा चेहरा खालच्या बाजूने होता. विनायकने तिचा चेहरा बघण्यासाठी तिला आपल्याकडे वळवले. त्याचे हृदय धडधडत होते. ती मुलगी दुसरी कोणी नसून त्याचीच मैत्रीण रिया होती. विनायक इतका घाबरला, त्याला काहीच समजत नव्हते.
कारण रिया त्यांच्यासोबत कारमध्ये होती. विनायक गाडीकडे परत गेला आणि त्याने ते पाहिले. कार पूर्णपणे रिकामी होती. गाडीत दुसरे कोणीच नव्हते. तो खूप घाबरला होता. विनायकने रियाला उचलले आणि कारमध्ये ठेवलं. त्यानंतर तो चालकाच्या सीटवर बसला आणि गाडी चालवू लागला. त्या दाट धुक्यात विनायक वेगाने गाडी चालवत होता. त्याचवेळी तीच 12 फूट लांब काळी सावली चालत्या गाडीसमोर दिसली. विनायकने वाहनाच्या स्टेअरिंगवर नियंत्रण गमावले आणि वाहन रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका झाडाला धडकले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची गाडी तिथेच झाडाला धडकलेली होती, ज्यामध्ये ड्रायव्हर, विनायक, रवी आणि रिया होते. त्या धुक्याच्या रात्री ते चौघे पण बचावले, परंतु विनायकच्या डोक्यावर झालेल्या दुखापतीमुळे त्याचे मानसिक संतुलन बिघडले आणि रियाला इतका खोल आघात झाला की आता तिला सर्वत्र तीच काळी सावली दिसत होती. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही धुक्यात जाल तेव्हा तुमच्या गाडीची खिडकी उघडू नका. गोष्ट आवडली असेल तर साहित्यसार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि छान छान गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.